नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा, भरपूर लोकांचा प्रश्न असतो की ताई, आम्ही भाड्याच्या घरात राहतो किंवा रेंटच्या घरात राहतो, तर आम्हाला वास्तुदोष लागतो का? आपण आज या टॉपिकबद्दल थोडीशी माहिती घेणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे की जर तुम्ही भाड्याच्या घरात राहत असाल, भले मग तुम्ही 1 BHKमध्ये राहा, 1 RKमध्ये राहा, एक रूम असेना, स्टुडिओ अपार्टमेंट असेना, कितीही खोल्यांची तुमचा फ्लॅट असेना, तर येस, वास्तुदोष हा भाडेकरूंना जास्त प्रमाणात लागतो आणि घर मालकाला थोड्या प्रमाणात लागतो, पण लागतो. आता भाडेकरूंना जास्त का लागतो, तर आपण त्या वास्तूमध्ये आपण स्वतः आपल्या फॅमिलीबरोबर किंवा स्वतः आपण राहत असतो, ती वास्तू आपण दररोज यूज करत असतो. म्हणूनच बघा, आम्ही तुम्हाला सांगत असतो की हे वास्तुदोषांसाठी जे काही उपाय आहे ते तुम्ही सिम्पल सिम्पल करत जावा. बघा, जेव्हा तुम्ही भाड्याच्या घरात राहता ना, तेव्हा तुम्हाला पण माहिती आहे की तुम्ही काहीही तोडफोड करू शकत नाही किंवा इथे खिळा नाही मारायचा, इथं हे नाही करायचं, हे घर मालकांचे खूप रेस्ट्रिक्शन्स असतात, किंवा इथं पेंट नाही करायचं, इथं हे नाही लावायचं. मी तुम्हाला माझ्यावरून सांगते, आता कित्येक वर्ष आमचं स्वतःचं घर आहे ते आम्ही भाड्याने दिलं आहे, पण आम्ही कित्येक वर्ष माझ्या नवऱ्याच्या नोकरीमुळे आम्ही कायम 3-3 वर्षांनी आम्हाला घर बदलावं लागतं आणि आम्ही आजपर्यंत भाड्याच्या घरातच राहत आलो आहे. बघा, एक सिम्पल मी तुम्हाला सांगते जे मीही मानते आणि I hope बरीच लोकं मानत असतील. कितीही वास्तुदोष असला तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्या वास्तूमध्ये आपले स्वामी जिथं आहेत तिथं अर्धा वास्तुदोष कमी होतो. तर बघा, आपण इतके पारायणं करतो, होम हवन करतो किंवा आपण गुढी उभारतो, आपलं घर समजून आपण ते घर आपल्या घरासारखं सजवतो. तर एवढं जेव्हा देवाचं जेव्हा त्या घरात होत असतं तेव्हा वास्तुदोष हा थोड्या थोड्या प्रमाणात कमी होतच असतो. मग तुम्ही म्हणाल की ताई, वास्तुदोष हा पूर्ण मग निघून जातो का? नाही. हे बघा, जेवढं आपण देवाचं करतो ना तेवढं पॉझिटिव्ह त्या घरामध्ये होत राहतं, त्यामुळं थोड्याफार प्रमाणात तो कमी असतो. पण आता बघा, वास्तू एक्सपर्ट्स काय सांगतात की मेन डोअर कुठं हवं, देवघर कुठल्या कोपऱ्यात हवं, आग्नेयला किचन पाहिजे, नैऋत्यला काय पाहिजे, ह्या गोष्टी आपल्याला भाड्याच्या घरात नाही मिळत आणि आपण तिथं तोडफोड पण नाही करू शकत. त्यामुळं अजिबात घाबरून जायचं नाही आहे. आता बघा, वास्तुदोष तुम्ही कसं आहे का नाही हे कसं फाइंड आउट कराल? तर काय होतं माहिती आहे का, तुम्हाला वरचेवर वरचेवर ना प्रॉब्लेम्स यायला लागतात. मी तुम्हाला फॉर एक्झाम्पल सांगते. आता तुम्ही समजा एका भाड्याच्या घरात तुम्ही आता राहायला गेलाय, तर तुम्हाला पहिली वाटतं नाही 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 मस्त आहे, पण दुसऱ्या महिन्यापासून ना तुमचा एक नळ बिघडतो, तिसऱ्या महिन्यात परत त्याच्या पुढच्या महिन्यात दुसरा नळ बिघडतो, त्याच्या मग 2 महिने तुमचे व्यवस्थित जातात, परत पुढच्या 2 महिन्यांनी लिकेजचा प्रॉब्लेम चालू होतो, मग 1-2 महिने व्यवस्थित जातात, त्याच्या पुढच्या ह्याच्यामध्ये काही इलेक्ट्रिकचेच सॉकेट तुमचे खराब होतात आणि वरचेवर खराब व्हायला लागतात, त्याच्यानंतर तुम्हाला वॉशरूमच्या लिकेजचा प्रॉब्लेम यायला लागतो किंवा मग काही पाईपच तुंबतं, मग ते बदलावं लागतं. हे ना म्हणजे असं नाही की तुम्हाला कंटिन्युअस येतात, पण एका महिन्याच्या गॅपनी, 2-2 महिन्याच्या गॅपनी, 3-3 महिन्याच्या गॅपनी, म्हणजे काय की तुमचा खर्च हा कायम मीटर, या खर्चाचा मीटर ना घरासाठी कायम चालू राहतो आणि तुम्हाला शांतता कधी मिळत नाही. प्लस तुम्हाला घरात खूप कटकट, खूप भांडणं किंवा आपल्याला एक जाणवतं बघा की ह्या घरी आल्यानंतर ना ऑलमोस्ट सगळं आता निगेटिव्हच होत चाललं आहे. आम्ही पूर्वीच्या घरामध्ये होतो तिथं आमची कामं ना लवकर व्हायची किंवा एक तुम्हाला पॉझिटिव्ह व्हायब्रेशन जाणवायचे. तर ह्या गोष्टी ना अशा तुम्हाला जाणवत राहतात, त्यांनीच तुम्हाला कळून जातं की ही वास्तू शांत आहे का ती रखरखलेली आहे. बघा, बऱ्याच लोकांना असं होतं की जेव्हा आपण भाड्याचं घर बघायला जातो, जेव्हा पहिल्यांदा आपण पाऊल ठेवतो आणि ते घर एक 5-10 मिनटं आपण त्या वास्तूत असतो, तेव्हा तुम्हाला जाणवतं की ही वास्तू शांत आहे का ही वास्तू रखरख आहे. बघा, मला जाणवतं जेव्हा मी घर बघायला जाते तेव्हा तुम्ही एक 5 ते 10 मिनटं जर त्या वास्तूत थांबला आणि तुम्हाला जर शांत आणि जर पीसफुल जाणवलं ना, तर तिथंच तुमचं डिसिजन होऊन जातं. किंवा एक एक घर असं असतं की तुम्ही तिथं जाता आणि खूप घुसमटतंय किंवा खूप निगेटिव्ह वाटतंय, कधी एकदा त्या घरातनं बाहेर येऊ असं वाटतंय, तर तिथं वास्तुदोष हा जास्त असतो आणि तो आपल्याला जाणवतो. कारण आपण स्वामींचं एवढं करतो ना की हळूहळू हळूहळू आपला ऑरा ना त्या ह्यानी क्रिएट व्हायला लागतो. तर हे बघा, तुम्ही भाड्याच्या घरात राहताय तर अजिबात घाबरून जायचं नाही आहे. प्रत्येक भाड्याच्या घरात कुठला ना कुठला तरी वास्तुदोष असतो, कारण वास्तूप्रमाणे हे बांधलेलं नसतात आणि आपणही काही करायला जायचं नाही, कारण आपण भाडेकरू आहोत, आपल्याला ती मुभा नसते करण्यासाठी आणि आपण करूही नाही कारण आपण घर मालक नाही आहेत. मग आपण काय करावं? तर आपण छोटे छोटे जे उपाय आपण जे सांगतो, जे मोहरीचे, जे मिठाचे, लवंग आणि भीमसेनी कापराचे, दिव्याचे, ह्याच्यावर मी आता उद्या व्हिडिओ करणार आहे, तो नक्की बघा. तर हे छोटे छोटे उपाय आपण जर घरी केले, जे बिना म्हणजे जास्त खर्चिक नाही आहेत, हे जर आपण केले तर आपल्या घरामध्ये एक जे सकारात्मकता आहे किंवा सकारात्मक ऊर्जा जी आहे ती निर्माण होते आणि नकारात्मक ऊर्जा जी आहे ती बाहेर पडून जाते. त्यांनी आपली वास्तू शांत होते आणि तीसुद्धा तुम्हाला एक सकारात्मक ऊर्जा द्यायला लागते किंवा एक पॉझिटिव्ह ना व्हायब्रेशन्स किंवा वाईब्स बाहेर थ्रो करायला लागते, जेणेकरून ना आपल्या घरामध्ये सुख आणि शांती हळूहळू तुम्हाला जाणवायला लागतो, हळूहळू तुम्हाला फरक पडायला लागतो आणि तुमची कामं ना व्हायला लागतात. त्यामुळे अजिबात घाबरायचं नाही आहे. जर आपण रेंटेड घरामध्ये राहत आहोत तर प्रॉब्लेम्स हे कायम येतात, पण सोल्युशन्स हुडकणं आणि त्यावरती ॲक्ट करणं हे आपल्या हातात असतं. त्यामुळे उद्याचा व्हिडिओ नक्की बघा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.